हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर 10 जून 2024 सोमवारी विनायक चतुर्थी आहे. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहे. बघा, गणपती बाप्पा आपल्याला माहिती आहे किती विघ्नहर्ता आहेत. आपल्यावर कुठलंही दुःख संकट आलं तर ते आपलं विघ्न दूर करत असतात. आपल्याला ते दुःखाची सुद्धा झळ होऊ देत नाही. तर आपले दुःख संकट निघून जावे, आपल्या घरात सुखसमृद्धी नांदावी, आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची उपासना करणं खूप गरजेचं आहे. फक्त म्हणजे आता गणपती बाप्पा आपल्या घरात आहे, त्यांची मूर्ती आहे, रोज गणपती बाप्पांना आंघोळ घालणं हेच गरजेचं नाही आहे. त्यांची उपासना करणं आपल्याला गरजेचं आहे. घरात तर आपल्या मूर्ती आहे, आपण करतोच, पण आपल्याला काही गोष्टी सुद्धा करायच्या असतात, म्हणजे काही उपाय करायचे असतात, काही सेवा करायच्या असतात की म्हणजे आपल्या आयुष्यातलं दुःख संकट निघून जावं यासाठी, आपल्या आयुष्यातले विघ्न दूर व्हावे यासाठी आणि आपल्याला तेवढी शक्ती मिळावी. म्हणजे गणपती बाप्पा आपल्याला तेवढी शक्तीसुद्धा देतात, म्हणजे प्रत्येक गोष्टीत लढण्यासाठी. तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे? आता सगळ्यात आधी म्हणजे मी तुम्हाला वेगवेगळे उपाय सांगणार आहे. तर सगळ्यात आधी की मुलांना, म्हणजे मुलांना जे मुलं शिकत आहेत त्यांना अभ्यासात प्रगतीसाठी की म्हणजे अभ्यास त्यांचा लक्षात राहावा किंवा नोकरी शोधत असतील काही जण तर त्यांना चांगली नोकरी लागावी यासाठी, आणि काही मुलांचा अभ्यास लक्षात राहावा, अभ्यास ते विसरून जाऊ नये किंवा अभ्यासात मन लागावं, मन विचलित होत असेल यासाठी एक तुम्हाला मी छोटीशी सेवा सांगणार आहे. तर ते मुलांनीच ही सेवा करायची आहे, हे लक्षात घ्या. तर काय करायचं आहे, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे या दिवशी तुम्हाला. आणि गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र याचं तुम्हाला पठण करायचं आहे एक वेळा. तर हे सगळं मुलांनीच करायचं आहे. पण ठीक आहे, जर तुमचं मूल खूप लहान असेल, ते करू शकत नाही, तर आईने हे वाचलं आणि गणपती बाप्पांचा मंत्र म्हटला आणि मुलाला जवळ बसवलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे त्याने ऐकलं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जर एखादी व्यक्ती खूप त्रास देत असेल, मग ती तुमच्या ऑफिसच्या कामाच्या ठिकाणी असो, घरात असो किंवा नातेवाईकांमध्ये असेल किंवा तुमचे शेजारी असतील, ते तुम्हाला कोणी त्रास देत असतील, वाईट काही बोलत असतील, तुमच्याबद्दल वाईट मनात काही चिंतत असतील, तुम्हाला ते दिसत असेल, आपल्याला समजतं ना की आपल्याविषयी कोणी काही वाईट बोलतं किंवा म्हणतं. आपण या गोष्टी बोलत नाही कारण आपल्याला समोरच्याशी भांडायचं नसतं, पण आपल्याला कळत असतं की हा व्यक्ती आपल्यासोबत वाईट वागतो आहे. असं जर असेल, तुम्हाला त्याचा त्रास होत असेल तर तुम्ही गणपती मंदिरात जा या दिवशी, चतुर्थीच्या दिवशी, आणि तिथे जाऊन संकटनाशन गणेश स्तोत्र याचं तुम्ही पठण करा. एक वेळा केलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही हे वाचा, नक्की तुम्हाला त्याच्यात फरक दिसेल. जर तुम्हाला खूप स्ट्रेस असेल, खूप ताणतणावातून तुम्ही जाताय, खूप संकट आहे तुमच्यावर, त्यामुळे तुम्हाला खूप टेन्शन आलेलं आहे, तुमचं मन स्थिर नसेल, तर यासाठी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी गणपती मंदिरात जायचं आहे आणि गणपती मंदिरात गेल्यानंतर तिथे बसून तुम्हाला श्री गणेश द्वादश स्तोत्र, श्री गणेश द्वादश स्तोत्र याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. तुम्ही करून बघा. आणि तिथे गेल्यावर आसन घ्या. म्हणजे कधी पण आपण मंदिरात कुठलीही गोष्ट म्हणजे करतो, मंदिरात जेव्हा आपण कुठलं काही वाचन करतो, काही मंत्र स्तोत्र म्हणत असतो, तर त्यावेळेला आसन घेणं खूप गरजेचं आहे. बिना आसनाचं खाली बसू नका. आसन घेऊनच तुम्हाला जायचं आहे आणि एखादा आसन घेऊन तिथे बसा आणि तिथे तुम्ही वाचा. नक्की तुम्हाला फरक जाणवेल. खूप म्हणजे मनाला शांती मिळेल, एकदम तुम्हाला प्रसन्न वाटेल आणि तुमच्या मनावरील जो काही ताणतणाव असेल तो तुमचा कमी होणार आहे या उपायाने. तुम्ही नक्की हे करा, पण मंदिरातच करा, घरी हे करू नका. आणि आता मी तुम्हाला एक प्रभावी उपाय सांगणार आहे. तो खूप म्हणजे तो ज्यांच्यावर खूप जास्त प्रमाणात कर्ज झालं आहे, कुठलंही कर्ज असो, मग ते छोटं असो मोठं असो, त्याच्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. तुम्हाला जर तुमची कर्जमुक्ती हळूहळू कमी करायची असेल तर हा उपाय करा आणि पूर्ण मनाने, पूर्ण श्रद्धेने, भावभक्तीने हा उपाय करा. गणपती बाप्पांवर श्रद्धा ठेवूनच तुम्ही हा उपाय करा, तर तुमचा हा उपाय नक्की सक्सेस होईल आणि कर्जातून तुमची मुक्ती होणार आहे. यासोबत तुम्ही तुमचे जे काही प्रयत्न करताय तुम्ही ते तुम्ही नक्की करा. प्रयत्नांना बघा, आपण प्रयत्न केल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही. फक्त देवाची भक्ती करणंच काही म्हणजे त्याच्या मागे आपल्याला देवाची भक्तीच करणं काही उपयोगाचे नाही. आपल्याला कष्ट तर करायचे आहेत, पण कष्टासोबत आपल्याला देवाची नशिबाची साथसुद्धा असणं खूप गरजेचं आहे. नशिबाची साथ कशी मिळेल आपल्याला? जेव्हा आपण देवाचं काही करणार, तर आपल्याला देवाची उपासना करायची आहे, त्यासोबत कष्टसुद्धा करायचे आहे. तर आपल्याला काय करायचं आहे आपली कर्जमुक्ती कमी होण्यासाठी? तर त्यासाठी तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. थोडीशी कणिक घ्यायची आणि त्या कणकेत मीठ घालायचं नाही, बिना मिठाचा दिवा तयार करायचा आहे. तर तो चौमुखी पाहिजे, म्हणजे दिवा घ्यायचा, तुम्ही चौकोनी करू शकता, गोल करू शकता, पण त्याला तुम्हाला चौमुखी करायचा आहे. म्हणजे दिव्याला एकच वात असते, तर तुम्हाला 4 ठिकाणी वाती करायची आहे. समजलं असेल तुम्हाला? 1 2 3 4, चारही बाजूंना, म्हणजे तुम्हाला तिथे 4 लांब वाती लावायच्या आहेत.
कापसाच्या लांब वाती लावायच्या चारही बाजूला तुम्हाला, म्हणजे 4 वाती यायला पाहिजे असं. आणि त्याच्यात तुम्हाला तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तिळचं घालू शकता किंवा मोहरीचं घातलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यात तेल घाला आणि सायंकाळी तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा घेऊन तुम्हाला गणपती मंदिरात जायचं आहे, तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुम्ही करून बघा ही गोष्ट आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करा की लवकरात लवकर माझी कर्जमुक्ती होऊ द्या. अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय करायचे आहेत. तर मी तुम्हाला अगदी छोटे छोटे उपाय सांगितलेले आहेत, ते नक्की करा आणि मला सांगा तुम्हाला काय अनुभव येतो. बघा, आपण सगळं काही करत असतो, देवाची सेवा आपण रोजच करत असतो, पण त्या त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी चतुर्थी असते किंवा असे काही शुभ दिवस असतात त्या दिवशी आपल्याला सेवा करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण देवाची उपासना करणार, सेवा करणार, तेव्हाच आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर हे छोटे छोटे उपाय करा आणि तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी आणण्याचा तुम्ही स्वतः प्रयत्न करा, कारण या गोष्टी आपल्यालाच करायच्या असतात. फक्त पैसा कमवायचा तर ते आपल्यासाठी काही उपयोगाचं नाही. आपल्याला त्यातून म्हणजे सेवा करणं पण तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतरच आपल्या आयुष्यात सुख येऊ शकतं आणि दुःखाचे दिवस आपले संपू शकतात. तर हा अतिशय छोटासा व्हिडिओ होता जो मला तुम्हाला म्हणजे तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर हे उपाय तुम्ही नक्की करा आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.